हॅलो नमस्कार. तर माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता आम्ही रेडी झालो आहे आणि आता बाहेर चाललो आहे. तर आम्ही बाहेर कुठे चाललो आहे, तर आम्ही चाललो आहे शिर्डीला. तर आपल्या मोठ्या शिर्डीला नाही हो, छोट्या शिर्डीला. इथे पनवेलमध्येच आपली जशी मोठी शिर्डी आहे ना, तशीच त्या सेम टू सेम हुबेहूब तशीच छोटीशी शिर्डी उभारली आहे. तर त्या मंदिरामध्ये चाललो आहे. याआधी पण मी गेले होते. तर आता माझ्या मुलीचा बड्डे पण होता, तर त्यानिमित्ताने परत आणि नवीन वर्ष पण आहे, तर त्यानिमित्ताने मोठ्या शिर्डीला तर जाऊ नाही शकलो, म्हणून म्हणलं छोट्या शिर्डीचं दर्शन करूया. तर आता आम्ही निघालोय बाहेर. तर आता आलोय हायवेला, बघूया काय भेटतं. तर तर इकडे कसं पनवेल साईडला हाय पनवेल माथेरान हायवे. तर इकडे कसं सगळीकडे टमटम रिक्षा असतात. तर बघूया टमटम वगैरे काय भेटते का. आणि स्पेशलच करणार आहोत आम्ही आता, आहोत भरपूर जण. तर एक टमटम भेटली आहे. तर आम्ही सात आठ जण आहोतच, तर म्हणून मग ती बुक केली आणि गेलो. तर आता बसलो टमटममध्ये. आणि ती मिनी शिर्डी आहे इकडे बस स्टँड बस स्टँडच्या साईडला पनवेलला. तर त्या साईडला जावं लागलं आम्हाला. आणि तिथे ब्रिज खाली उतरून थोडंसं चालावं लागतं. आणि हे बघा मंदिर आलेलं आहे. आणि सेम टू सेम आतमध्ये तुम्हाला दाखवते, सेम टू सेम आपल्या साईबाबांच्या शिर्डीसारखंच आहे. तर चला तर बघूया आता. तर आपण पोहोचलोय आता मंदिरामध्ये. तर आता आतमध्ये एंट्री करूया. तर हे आहे गेट आपल्या शिर्डीच्या मंदिराचं, छोट्या शिर्डीच्या. आणि ते काही माणसं आली आहेत रिक्षाने, तर बाजू बाहेर रिक्षा पार्क केलेत आणि रस्त्यावरच आहे, त्यामुळे एवढं शोधाशोध करायला लागणार नाही, एकदम रस्त्यावरच आहे. तर आता चला आतमध्ये एंट्री करूया. चप्पल वगैरे काढायचं आहे. बाजूलाच उजव्या साईडला छोटंसं चप्पल स्टँड आहे त्यांचं. तर आम्ही चप्पल वगैरे काढलं. आणि हे बघा मंदिर. तर इथे सगळीकडे साईबाबांच्या मूर्तीचेच दर्शन घडतं. तर हे बघा, हे मेन मंदिर आहे, जिथून माणसं येत आहेत तिथून ते मेन मंदिर आहे. तर चला आतमध्ये एंट्री करूया. तर ते बंद झालंय बहुतेक, त्यांनी बंद केले. तर आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. आणि हे ते त्यांचे भक्त होते, त्यांची मोठी मूर्ती आहे. आणि या साईडला आहे साईबाबांचं मंदिर. तर मागच्या वेळेस आलो तेव्हा चालू होतं, यावेळेस काय झालं काय माहीत, का बंद केलंय किंवा त्यांचं टायमिंग वगैरे असेल. आणि हे बघा साईबाबांची मूर्ती इकडे आहे. तर आपण दर्शन करून घेऊया. तर हे मी बाहेरूनच दाखवते आता. तर सेम टू सेम आपले शिर्डीसारखीच आहे. आणि तुम्हाला पुढे पण दाखवेल. तर इथे छोटंसंच गार्डन आहे, साईबाबांचं दर्शन करून झालंय. आणि आता पुढे चालायचं आहे, तिकडे पण साईबाबांचं कुटीरसारखं आहे काहीतरी. तर हे बघा इथे एक छोटंसं गार्डन आहे आणि त्या गार्डनच्या मधोमध साईबाबांची मूर्ती ठेवली आहे. आणि ते छानपैकी असं मडक्यामधून अन्नदान करताना अशी मूर्ती आभा उभारली आहे त्यांची. आणि आता चला पुढे पुढे जाऊया. तर त्यांनी मस्तपैकी असा स्क्वेअर शेप केलाय.
आणि इथे जे त्यांचे भक्त होते साईबाबांचे, तर त्यांचे प्रत्येकांच्या समाधी आहेत इथे. तर हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सहा समाधी आहेत आणि दोन तीन त्यामध्ये कुत्र्यांच्या पण समाधी समाधी आहेत. त्यांचे कुत्रे होते जे भक्त, तर त्यांच्या समाधी आहेत इथे. इंग्लिश कुत्रे होते तर त्यांच्या समाधी आहेत. आणि हे बघा आमची चिल्लर पार्टी, यांची मजा चालली आहे. ऊन पण खूप आहे, उन्हाळ्यासारखंच ऊन आहे. तर इथे बघा हे साईबाबांचं कुटीर आहे आणि एक मोठं असं सभागृह आहे, साई माता कुटीर. तर चला आपण आतमध्ये एंट्री करूया. आणि इथे तर खूप मन प्रसन्न होतं आणि एकदम शांत वातावरण आहे. तर कुठल्या पण मंदिरात आपण गेलो की असं एकदम शांतता, एकदम प्रसन्न होतं मन. तर सेम इथे इथे पण तसंच झालंय. तर हे बघा इथे पण छान असं मस्त साईबाबांची मूर्ती ठेवली आहे. तर इथे पण दर्शन करून घेऊया आपण. मंदिर छोटं असो वा मोठं, कुठल्या पण मंदिरामध्ये गेल्यानंतर कसं मन एकदम प्रसन्न होतं. आणि नवीन वर्ष पण चालू आहे, त्यामुळे त्यामुळे आम्ही ठरवलं देवदर्शन करायचं. आणि ही बघा सेम टू सेम साईबाबांची मूर्ती आहे, अशीच सेम शिर्डीला पण आहे. तर इथे बघा दोन चार बदक पण होते, तर मुलांना खूप कुतूहल वाटलं ते बघून. आणि ते तिथे फोटो वगैरे काढले आम्ही साईबाबांच्या मूर्तीजवळ. आणि इकडे एक छोटंसं मंदिर आहे, हनुमान मंदिर. तर हनुमानाची मूर्ती आहे तिथे, ते पण मस्त आहे छोटंसंच. ऊन खूप असल्यामुळे आम्ही जास्त थांबलो नाही. श्रीराम श्रीरामाचं पण एक मस्त असं त्यांनी पुठ्ठ्यावर असं चित्र उभारलं होतं, ते पण खूप मस्त. आणि इकडे पण एक इच्छापूर्ती श्री साई साई मंदिर हे पण होते एक छोटंसं. आणि त्याच्या बाजूलाच खूप सारे कासव होते पाण्यामध्ये, आणि ऊन असल्यामुळे कासवने ऊन घेण्यासाठी ते बाहेर आले होते पाण्यामधून, श्वास घ्यायसाठी बाहेर. तर तुम्ही बघू शकता किती भरपूर मोठे का कासव आहे तिथे. तर मुलांना खूप मज्जा आली कासव बघायला, माझ्या मुलींना दोघी, त्या दोन्ही मुलांना, माझ्या नंदेच्या दोन्ही मुलांना. तर आता आमचं दर्शन करून झालंय आणि आता आम्ही चाललोय खोपोलीला. बघूया गाडी भेटली तर जाऊ खोपोलीला. तुम्हाला मिनी शिर्डी कशी वाटली तर सांगा मला.